बरोबर आहे का?
बरोबर.
हं, उप- हं.
सरपंच असल्याबद्दल बी आपण सरपंचासारखं वागले नाही, भाजीपाला एकाचा सोडा नाही, सगळं पद सांभाळून केलं आपण. गावात आज सगळे वावा करते तर बाई म्हणते सरपंच खास.
भाजीपाला असला की भाजीपाला काढायचा, शेळगावच्या बाजारात न्यायचा विकायचा, सोनपेठमध्ये विकायचा. मग लहान्या भावाचा फ्लॉवर स्टॉल आहे, मग रिकाम्या वेळेत गावाकडे आला की त्याला मदत.
हे केलं, शिकवलं. शेती नाही काय नाही, मजुरी काय करायची, भाजीपाला ऐकायचा, त्याच्यातून त्याला सगळं केलं आम्ही.
हं.
मालक भजन कीर्तन करतेत. हं.
नमस्कार,
आम्हाला कळते वेळेसच की अं, एक परभणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तुमची जी काही न्यायालयीन निवड झाली त्याबद्दल आमच्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
बरं, काय सांगाल तुम्ही या संदर्भात सर्व काय कसे कशा प्रकारे इथपर्यंत आलात?
इथपर्यंत येण्याचा प्रवास तसा मोठा आहे.
हं.
दोन हजार आठ नऊच्या दरम्यान बारावी झाली.
हं.
घरची परिस्थिती थोडीशी साधारण असल्यामुळं आणि मार्गदर्शनाअभावी शिक्षणापासून थोडंसं भरकटलो. बारावीला सत्तर टक्के पडले, परंतु पुढं काय करावं असा निर्णय झाला नाही आणि घेतला नाही, कोणी सांगितलं नाही. त्यामुळं काय झालं की ती टी सी घेऊन मी तसंच कंपनीत कामाला गेलो पुण्याला. तीन वर्षे नऊ ते बारापर्यंत जवळपास तीन वर्षे कंपनीत पुण्याला चाकण एम I D सीमध्ये काम केलं. मग ते काय झालं, ते जवळपास सहा सहा महिन्याला कंपन्या ब्रेक द्यायला, पावसाळ्या तोंडाला प्रोडक्शन स्लॅग झाली की ब्रेक ब्रेक द्यायच्या. तर मग असं ठरलं की आता शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
हां, मग दोन हजार बाराला मुक्त विद्यापीठात बी एसाठी ॲडमिशन घेतलं आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला.
बरं, मला एक बोलायचं आहे की आता जे तुम्ही आहे ना न्यायालयीन क्लर्क ह्या पदावर निवड झाली, तर ह्या ह्याचं शिक्षण वगैरे कशा प्रकारे तुम्ही म्हणजे अशी क्लास केले, काय सांगाल?
तर एक वेळेस काय झालं होतं, ठाणे महानगरपालिकेमध्ये जागा निघाल्या त्या स्टेनोग्राफरच्या. तर स्टेनोग्राफरच्या जागा निघाल्याच्या नंतर असं समजेल की तिथे विद्यार्थी भेटले नाहीत त्यांना. मग मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचो अंबाजोगाईला S R T S R T लायब्ररीमध्ये. तिथं जे बाहेरून विद्यार्थी त्यांना कमी फीसमध्ये ते म्हणजे सवलतीमध्ये अभ्यासिका होते उपलब्ध. वातावरण हे चांगलं होतं, विद्यार्थी होते, जुने मित्र होते. मग तिथं गेलो अभ्यासाला, त्यांच्यासोबत अभ्यास केला. मग टायपिंग झालेली होती. मग टायपिंगच्या नंतरची प्रोसेस आहे स्टेनो, ते करायचं ठरवलं. आणि
बरं, आज जर पाहिलं तर तुमच्या गावामध्ये, पूर्ण सोनपेठ तालुक्यामध्ये, तुमच्या नातेवाईकामध्ये एक आनंदाचा उत्सव साजरा होतोय. बरं, हे आनंदाचा उत्सव साजरा होताना ते तुमच्या अ, समोर म्हणजे जे आनंद घेऊन तुमचे नातेवाईक येत असतील अ, त्यावेळेस तुम्हाला फोनवर कोणी शुभेच्छा देते, काय वाटतं बरं, काय सांगा?
फोनवर शुभेच्छा द्यायले तर प्रत्येकाचं स्वागत आहे. आनंद त्यांना, आनंद आम्हाला आहे. माझं कुटुंब बी आज संपूर्ण आनंदात आहे. जवळचे आप्तस्की, नातेवाईक, मित्र परिवार सगळे आनंदात आहे. एक समाधान आहे सगळं सगळं.
बरं, तुमचे भाऊ बोलत होते की भाऊ म्हणत होते की आमचा भाऊ म्हणजे एक जिद्दी, एकदा म्हणजे त्यानं जर ठरवलं तर ते करूनच दाखवते.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही तुमचं म्हणजे मला मला वाटतं सोनपेठला स्टॉल आहे फुलाचा, त्या फुलाच्या दुकानी पण तुम्ही कामाला होतात, तिथं काम केलं भावासोबत आणि ते काम करत करत तुम्ही आहे ना अभ्यासाचं जे ध्येय होतं ते पूर्ण परिपूर्ण केलं आणि आज तुम्ही जे पोस्ट घेतली ते तुमच्या आईच्या चेहऱ्यावर किंवा वडिलांच्या चेहऱ्यावर, भावाच्या चेहऱ्यावर एक हास्य आलं आहे.
हो, करत होतो. हम्म.
एक आईच्या डोळ्यातून म्हणजे आनंदाचे आसरू आम्हाला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल?
कुटुंब सर्वसाधारण असल्यामुळं आणि एक आपण भूमिहीन आहे, तर भूमिहीन असल्यामुळं आणि भांडवलाचा अभाव असल्यामुळं आपल्याला एक तर चांगला व्यवसाय करता आला नाही. घरची शेती नसल्यामुळं आईवडील दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करतात आणि ह्या गोष्टीतून जर बाहेर पडायचं असेल तर यासाठी एक शिक्षण एकमेव आपल्यासाठी उपाय होता. तर गेल्या दहा पाच वर्षामध्ये अभ्यास करत असताना माझा कधीच कुठल्याही यादीत नंबर आला नाही किंवा कुठं माझं नावही दिसायचं नाही. परंतु ह्या दोन वर्षाच्या जो काही कालावधी तो एक शेवटपर्यंत फायनलमध्ये कुठेतरी जाऊ लागलो. पण बऱ्याच परीक्षेत एका मार्कावरून गेलो, काही परीक्षेत इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूमधून गेलो जिल्हा न्यायालयात, स्टेनोला, परभणीला आणि लिपिक म्हणून माझा रिझल्ट बसला. परिस्थितीचा जर परिस्थितीचा जर गांभीर्याने विचार करायचा म्हणलं तर घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं मग जर मळ्यात थोडाफार मळ्यात भाजीपाला असला की भाजीपाला काढायचा, शेळगावच्या बाजारात न्यायचा विकायचा, सोनपेठमध्ये विकायचा. मग लहान्या भावाचा फ्लॉवर स्टॉल आहे, मग रिकाम्या वेळेत गावाकडे आलं की त्याला मदत करायची.
बरं, आता जर पाहिलं तर असं असं बोललं जातंय की जे संघर्ष असतंय ते गरिबाच्या घरा घरातच जन्माला येते, बरोबर आहे का? आणि एक तुम्ही म्हणजे एक अशा कुटुंबामधून आज आज समजा आहे तुम्ही लोकांपर्यंत आलात आणि शिक्षण काय असतंय, शिक्षण घेतल्यानंतर माणूस काय बनतो, खरंच आज म्हणजे लोकांसमोर तुम्ही दिसत आहात, काय सांगाल?
संघर्ष हा गरिबीच्या घरातच जन्मतो हे बरोबर आहे तुमचं, परंतु तो कोणालाही चुकला नाही. अगदी सेलिब्रिटी असेल, मिडल क्लास असेल कुटुंब, किंवा शहरामध्ये फुटपाथवर झोपला जे काय झोपणारे लोक आहेत, कुठेतरी झोपडपट्टीमध्ये पाला ठोकून राहणारे लोक आहेत, अशा प्रत्येकालाच आज संघर्ष आहे. फक्त हे जे जग आहे, ही जी दुनिया आहे, हे अशा लोकांचा संघर्ष फक्त मनावर घेते की जे लोक आज यशाच्या शिखरावर आहेत. फायनलमधून जरी एखादा बाहेर पडलं तरी त्याचा कोणी विचार करीत नाही. ज्या ज्याला गुलाल लागलाय, जो विजयी झाला का, अशालाच लोक डोसक्यावर घेते डोसक्यावर घेतात आणि त्यालाच वा वा म्हणते किंवा थोडंसं एक श्रेय देतात काहीतरी सामाजिकदृष्ट्या समजा असं.
बरं, आता समजा ज्या ठिकाणी तुम्ही न्यायालयात जाणार पहिल्यांदा, बरोबर आहे का, त्या त्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर तुमच्या हातातून कशा प्रकारे कामं होणार, काय होणार, बरं समाज समाज हिताचे कामं ह्यापुढे पण होतील का, काय सांगा?
समाजहिताचे कामं होतील ना, ज्यावेळेस न्यायालय न्यायालयामध्ये गेल्याच्या नंतर क्लर्कची जी प्रोसेस आहे, आता परभणी हिंगोली, कारण परभणीच्या अंडरखाली हिंगोलीचं हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा कारभार चालतो न्यायालयाचा. तर हा जो भाग आहे हा पूर्णतः ग्रामीण आहे. मग तिथे येणारे जे काही लोक आहेत ते थोडेफार सुशिक्षित असतील, थोडेसे कमी सुशिक्षित असतील. मग ज्यावेळेस काम करण्याची माझी जी पद्धत आहे, जो माझा टेबल आहे, तिथं मी जे थोडेसे जे लोक आहेत गो गोरगरीब आहे, समजा थोडंसं माहिती नाही काम करण्याची, तर असं माझ्याकडे आलं तर मी त्यांना योग्य पद्धतीने सांभाळून घेऊन त्यांचं जे काही काम आहे ते पूर्णत्वास पूर्णत्वास नेण्यास त्यांना मदत केली.
बरंच काय माहिती का, सामान्य जे माणूस असतो, सामान्य नागरिक असतो, त्याला अक्षराची ओळख नसते. तर नुसतं कोर्टाचं जरी नाव ऐकलं तर असं म्हणजे थरकाप येते लोकांना, बरोबर आहे का? म्हणजे कोर्ट म्हणजे काय असतं, कोर्टामध्ये एखादा गुन्हा दाखल जर झाला तर त्या गुन्ह्याची नोंद झाली तर नंतर त्याच्या तारखा विरका लागतात. बऱ्याच जण काय माहिती का त्याला म्हणजे बरेच असं म्हणजे घाबरतात, बरोबर आहे का? तर त्या घाबरणाऱ्या व्यक्तीपासून किंवा त्या व्यक्तीला सहकार्य करण्याच्या ऐवजी ते म्हणजे जे गुन्हे गुन्हेगार असेल त्याला गुन्हा तातडीनं त्याच्या त्याच्यावर कारवाई होऊन जे ज्यानं गुन्हा केला नाही त्याला म्हणजे तुम्ही सुटका करताना असं काय सांगाल तुम्ही?
गुन्हेगाराला शिक्षा होणं किंवा जे काही क्राईम झाला त्यावर निष्कर्ष होऊन दोषी कोण आणि निर्दोष कोण हे ते जे काम हे काम करते ते न्यायालयाचे, परंतु त्याचा अंतिम निर्णय हा न्यायाधीशाकडे आहे. तिथपर्यंत जे आपली मदत नाही, आपली जी वर्किंग प्रोसेस आहे ही कार्यालय नाही, कागदपत्रे थोडंसं टायपिंगचे ते कामं, नोटीस येते टाईप करणं, सेंड करणं, त्यामुळं ते न्यायदान पद्धतीपर्यंत आपण नाही सध्या. आपण आपल्यापर्यंत जी आपली पोच आहे तिथपर्यंत चांगल्या पद्धतीने काम
बरोबर. बरं, आता तुम्ही आहे ना ज्या पोस्टवर आहात त्या पोस्टवरच तुम्ही आता थांबणार का पुढं का नाही, कोणतं ध्येय आहे, काय सांगाल?
माझं जे काय अंतिम ध्येय टार्गेट आहे ते स्टेनोग्राफर आहे. जे दोन हजार अठराला जी न्यायालयाने भरती निघाली त्यावेळेस मी स्टेनोमध्ये नवीन होतो, तर जे त्यावेळेस म्हणजे परीक्षेतून सुरुवातीलाच मी बाहेर पडलो. ह्या वेळेस इंटरव्ह्यूमधून स्टेनोला बाहेर पडलो. पण आता मी एक पाय ठेवण्यासाठी जागा होऊन कमी कमी क्लर्क तर झालो आहे. तर काम करीत असताना आणखीन अभ्यास करून डबल येणाऱ्या भरतीमध्ये स्टेनोग्राफरच होण्याचे माझे स्वप्न आहे आणि ते मी शेवटपर्यंत साकार केल्याशिवाय राहणार नाही.
पाहिलं तुम्ही केलेले होत आहे रे पहिले केलेच पाहिजे, अशा प्रकारे भाईंनी आपल्याला सांगितलं की एक म्हणजे माळी समाजाचा एक मुलगा म्हणजे त्यांनी आतापर्यंत जे हाताला काम लागल ते काम केलेलं आणि त्या कामातून संघर्ष उभा केला. आज जर पाहिलं तर त्यांच्या आईवडिलांची पण परिस्थिती एकदम बिकट होती, पण आज खरंच जर पाहिलं तर त्यांच्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. खरंच जर पाहिलं तर आपला एखादा मुलगा ज्या वेळेस आहे ना एखाद्या मोठ्या पोस्टवर लागतो, खरंच त्या मुलाला सर्वत्र नातेवाईक आणि त्यांचे आई आई वडील त्याला अभिनंदन करतात. जोपर्यंत आपण कोणीही पोस्टवर नसतात तोपर्यंत आपल्याला कुणीच विचारत नाही. ज्यावेळेस एखादी पोस्ट घेतात त्यावेळेस सगळे अख्खं गाव त्याचा जे जयकार करतो. हा तो खरंच तुम्हीच आहे ना, आमचं बोलणं तुमच्यापर्यंत येत असेल तर निश्चितच तुमच्या पण मुलाला शिकवा आणि पुढं पाठवा. आणि जसं की हे हे भैया आपल्याला बोलत होते, जसे भैयांनी पोस्ट घेतली त्याचप्रमाणे तुमचेही मुलं कुठंतरी डॉक्टर कलेक्टर झाले पाहिजे, अशा प्रकारे तुमच्या पण मुलाला शिकवा. एक चांगल्या पोस्टवर लागला आहे तर गा सगळ्या तुमच्या डिगोळ ह्या गावामध्ये मुलाचा तुमच्या जे जयकार झाला आहे किंवा तुमच्या घरापर्यंत येऊन त्याला म्हणजे फुलाचा गुच्छ वगैरे देऊन अभिनंदन वाटत आहे, पण ह्याचा तुम्हाला आनंद आहे का नाही, काय सांगा?
हा, आनंद आहे,
हा,
आनंद आहे. चांगलं झालं सगळं.
बरं, आतापर्यंत जे तुम्ही मेहनत केली त्या मेहनतीचं फळ भेटलं का नाही?
हा, भाजीपाला विकून हे केलं, शिकवलं. शेती नाही काय नाही, मजुरी काय करायची, भाजीपाला विकायचा, त्याच्यातून त्याला सगळं केलं आम्ही. मालक भजन कीर्तन करतेत.
बरं, तुम्हाला वाटलं होतं का की आपला मुलगा निश्चितच एखादी सरकारी ड्युटी घेऊन आपल्या घरापर्यंत येईल असं वाटलं होतं काय सांगा?
नव्हतं वाटलं. आता चांगलं झालं सगळं, पुढे पास झाल्या, पुन्हा पाऊल टाकल्या, वाटू लागलं चांगलं वाहिले.
आज सर्वत्र नातेवाईकांचे फोन वगैरे आले, तुम तुम्हाला पण आज तुमच्या पण चेहऱ्यावर एक म्हणजे आनंदाचे अश्रू आम्हाला पाहायला मिळत आहेत, काय सांगा?
खुश आहे तर चांगलं झालं सगळं.
मला वाटतं तुम्ही पण दिगोळ गावचे म्हणजे उपसरपंच आहात, बरोबर आहे का?
बरोबर. सरपंच सरपंच असल्याबद्दल बी आपण सरपंचासारखं वागले नाही, भाजीपाला विकायचा सोडला नाही, सगळं पद सांभाळून केलं आपण.
उप
गावात आज सगळे वावा करते तर बाई म्हणते सरपंच खास.
म्हणजे म्हणजे तुम्हाला गरिबीची जास्त जाणीव आहे.
जास्त जाणीव होते. आम्ही भाजीपाला विकायचा सोडा नाही, गावाला पद दिलं तरी शेतीत काम मंजुरी करायचं सोडलं नाही, कोणचं सोडलं नाही.
बरं मावशी, तुमचा मुलगा बोलत होता की मी बाहेरगावी पुणे ह्या ठिकाणी म्हणजे कंपनीमध्ये कामाला गेलो होतो किंवा शेळगावला भाजीपाला विकला, खरंच म्हणजे असं काम केलेलं आहे का मुलानं?
हम्म हा, काम केलेलं आहे सगळं लेकरांनी काम केलं,
शेतामध्ये वगैरे काही काम केलंय का?
शेतामध्ये केले. मळ्यात भाजीपाला काढू लागायचा, विकू लागायचा, बाजारला जायचं.
बरं, आता तुमचा मुलगा जे सरकारी पोस्ट घेऊन तुमच्याकडे आला आला आहे त्याचं सर्वत्र अभिनंदन झाला, अभिनंदन तर लोक करतच आहेत, पण त्याचा आनंद म्हणून तुमच्या घरामध्ये काय आहे काय सांगा?
हो हो, आनंद वाटते आता. झोपी येणं गेल्या, जेवण गेले, पोट भरलं आमचा, आनंद झाला आम्हाला.
बरं, कोणा कोणा पाहुण्याचे फोन आले?
सगळ्याचे आले नातेवाईकाचे, मावशीचे, मामाचे, सगळ्याचे आले.
ताईचा वगैरे फोन आला का?
हो, ताईचा बी आला.
बरं, म्हणजे सगळं सगळ्या तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे एक आनंदाचं वातावरण झालेलं आहे.
हा, आनंदाचं वातावरण.
बरं, तुमच्या तुमच्या गावातील असं आतापर्यंत कोणी म्हणजे ड्युटीला लागलाय का तुमच्या परिवारामधून?
नाही नाही, परिवारामध्ये तिकडे खूप आमच्या माहेरी ड्युटीवाले येतं, शाळा मास्तर आहेत, तलाठी येतं, ग्रामसेवक आहेत, एस टी महामंडळ आहेत. म्हणून मला बी वाटत होतं आमचं तरी कुठंतरी पावचा.
असं वाटतं. सगळे शिकलेले तिकडे.
बरं, जे आतापर्यंत तुम्ही जे शिक्षणाला तुम्ही खर्च पुरवला, आतापर्यंत बरं तुम्ही किती पैसे पुरवले असतील तुमच्या मुलाला शिक्षणासाठी?
आता पैशाची गणतच नाही भैया, पैसे मंजुरी करून काही, भाजीपाला ऐकून काही.
ज्यावेळेस तुम्ही बाहेर गावी टाकलं होतं, मला वाटते अंबेजोगाईला काहीतरी तयारी होती, तर तुम्ही
अंबाजोगाईला. हो.
तीन सहा हजार रुपये महिना पुरवास लागत होता आम्हाला.
महिन्याला किती पैसे देत होता? महिन्यात बर, म्हणजे घरात काय असू का नसू, पण तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी तुम्ही बरोबर पैसे पुरवले.
हं. हो, बरोबर पुरवलं.
पाहिलं तुम्ही जे की त्यांच्या त्यांच्या आई सांगत होते की त्यांच्या आई बोलत होते की जे मुलांनी हाताला येईन ते काम केलं आणि बाहेर गावी जाऊन कंपनीमध्ये पण काम केलं, असं काम करून स्वतःच्या स्वतःची मेहनत करून जे एक रुपये दोन रुपये आपल्या शिक्षणासाठी पुरवला, ते आई वडिलांनी पण सांगितलं, आई पूर्ण परिवारानं म्हणजे त्याला सहकार्य केलं, म्हणूनच आज तो म्हणजे चांगल्या पोस्टवर विराजमान झाला आहे. तर ह्याचा सर्वत्र नातेवाईकामध्ये आनंद उत्सव साजरा होत आहे. तुम्ही पाहत पाहत असताना एक आई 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 होती त्यांची, की त्यांची आई बोलत होती की आम, आमच्या घरी कधी कधी म्हणजे एवढी वाईट परिस्थिती असताना पण आम्ही आहे ना कसे पैसे पुरवले. असं बोललं जातंय की संघर्ष हा गरिबीला गरिबीमधूनच जन्माला येतो, खरंच असं बोललं जातंय. आणि आज जे जे भैयाची जी पोस्ट आहे ती खूप मोठी पोस्ट आहे. ज्यावेळेस भैया त्या ठिकाणी त्या पोस्टवर जाईन त्यावेळेस ती पोस्टची त्याला जाणीव कळेल असं आईनं सांगितली. आईनं त्यांच्या चांगली प्रतिक्रिया दिली. खरंच गरी गरिबीतूनच कुणी पण आहे ना मोठ्या पोस्टवर लागला जातो. आई त्यांच्या आईच्या डोळ्यातून एक आनंदाचे अश्रू आपल्याला पाहायला मिळाले. मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र.